श्री क्षेत्र आळंदीकडे सध्या अनेक दिंड्या व वारकरी पायी जात आहे. श्री क्षेत्र भऊर तालुका वैजापूर येथूनही आळंदीकडे हभप संजय महाराज जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पायी दिंडी जात असून साकूर येथे दिघे पाहुणे यांच्या वस्तीवर दुपारी महाराजांचे प्रवचन झाले. प्रसंगी मान्य जिल्हा परिषद प्रमोददादा जगताप, संभाजी जगताप, जनार्दन बापू जगताप, रजक जगताप, बाजार समितीचे सभापती खेमनर व साकूर ग्रामस्थ उपस्थित होते. आज सोमवारी दिंडी आळेफाटा येथे मुक्कामी असून येथे वारकऱ्यांची श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर व वेदक बोलणाऱ्या रेड्याच्या समाधी मंदिराचे दर्शन घेतले. रात्री हभप संजय महाराज जगताप यांचे प्रवचन होऊन सुभाष वाघाळे यांची पंगत व दिंडीचा श्री खंडोबा मंदिर आळेफाटा येथे मुक्काम होता. अनेक पुरुष व महिला वारकरी या दिंडीमध्ये सामील झाले आहे.
आणि भजन भक्ती मार्गाची वाटचाल करावी अशी तुम्हा सर्व वारकऱ्यांना विनंती आहे. पुनश्च दिघे पाटील परिवाराची अशी असणारी खूप खूप धन्यवाद. जेवढे गाव आहेत तेवढे थोडे आहेत. 6 महिन्यापासून ते वाट पाहतात की तुमच्या दिंडीला कोणतं भोजन द्यायचं, आळे फाट्याची आमटी करायची का आमच्या संगमनेरी करायची की अजून दुसरी कोणती करायची. जे पकवान पाहिजे ती आम्ही तुम्हाला प्रसादा करता देण्याकरता तयार आहेत. का करतात की त्यांची संतांवर आणि भगवंतावर श्रद्धा आहे. हे जाणून आपण सर्व त्यामध्ये सहभागी होऊन आनंद दिवसेंदिवस मिळवायचा आहे. म्हणून माऊली ज्ञानेश्वर महाराजांना संत एकनाथ महाराज विनंती करतात, तुमच्या नामात इतकी शक्ती आहे, तुम्ही जर माझ्यावर कृपा दृष्टीनं अनुग्रह केला, कृपा आशीर्वाद दिला तर तुमच्या नावात तुमच्यामध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही मरगट्ट असणारा रेडा, अडाणी रेडा त्याला बोलवलं आणि मी तर माणूस आहे, मला जगण्याचं वागण्याचं सर्व काही कळतं. म्हणून शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी, कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अतिभाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. असं म्हणून आपण माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या हनुमंतरायाच्या चरणावर शब्द.
ग्रामीण भागातील अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.